जागतिक महिला दिनानिमित्त शहापूरमध्ये हळदी कुंकू समारंभ संपन्न. शिवसेनेच्या रणरागिणीचं महिला दिनानिमित्त अनोखं प्रबोधन. शहापुरात महिला दिनानिमित्ताने शिवसेना महिला आघाडी व युवती सेना यांच्या संयुक्त विद्यमाने झालेल्या हळदी कुंकू कार्यक्रमात शिवसेनेच्या उपनेत्या आणि भाषेवर प्रभुत्व असणारी रणरागिणी ज्योतिताई ठाकरे यांनी महिलांचं प्रबोधन केलं. वैश्य समाज सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमात भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेशदादा म्हात्रे, ठाणे जिल्हा ग्रामीणचे जिल्हा प्रमुख विश्वास थळे, जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, जिल्हा संघटक रश्मी निमसे, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मंजुषा जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्या कविता भगत, विस्तारक गणेश राऊत, तालुका प्रमुख बाळा धानके, गणेश अवसरे, दत्ताशेठ ठाकरे, विधानसभा संपर्क प्रमुख मिलिंद देशमुख, जानू हिरवे, किशोर शेलवले, तालुका सचिव रवींद्र लकडे, विनायक सापळे, युवा सेना तालुका अधिकारी स्वानंद शेलवले, प्रसिद्धी प्रमुख प्रकाश परडे यांच्यासह विद्या वेखंडे, अपर्णा खाडे, तालुका संघटक गुलाब भेरे, भिवंडी तालुका संघटक फशीताई पाटील, अश्विनी वारगडे, धनश्री पाटारी, काजल दिनकर, शुभांगी निचिते तसेच महिला आघाडी व युवती सेनेच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम घेण्यात आला. या सोहळ्याचे सूत्रसंचालन प्रतिभा भागवत यांनी केलं.
जे जे उत्तम, उदात्त, उन्नत ते ते आपल्याला घेता आलं पाहिजे आणि ते घेण्यासाठी हळदी कुंकू समारंभ हे सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आहे असं मला वाटतं. मला असं वाटतं, ज्या वेळेला महाराष्ट्रातल्या हळदी कुंकवाच्या ठिकाणी साहेब वैचारिक प्रबोधन होईल, त्यावेळेला प्रत्येक हळदी कुंकवामध्ये वैचारिक वाण लुटण्याची क्षमता आमच्या सगळ्या माता भगिनींमध्ये येईल. मला आठवतं, लहानपणी शाळेत असताना काही ठेच लागली ना, तर माझ्या मला ठेच लागल्यानंतर माझ्या त्या नखामधून रक्त यायच्या आधी मैत्रिणीच्या डोळ्यामधून घळाघळा पाणी यायचे, ती माझी मैत्रीण. आज आज ठेच लागल्यानंतर, घसरल्यानंतर जी बाजूला असते ना, ती फिरी फिरी हसते, आधी व्हिडिओ करते, ठेच कशी लागली, ते रक्त किती वेळ सुरू. ऍक्सिडेंट होतं ना, ऍक्सिडेंट रस्त्यावरती, त्यावेळेला त्या पडलेल्या माणसाला मदत करायच्या ऐवजी लोक काय करतात, मोबाईलवरती व्हिडिओ करतात. संवेदनशीलता आम्ही हरवून चाललो का, हा प्रश्न आहे. आणि ही संवेदनशीलता केव्हा येईल, तर या मोबाईलशी बोलू नका, माणसांशी बोला, जित्या जागत्या माणसांशी बोला.
आम्ही या मोबाईलवरून ओळख नसलेल्या परकीय परदेशातल्या किंवा एक दुसऱ्या भागातल्या म्हणजे काय ग कशी आहेस तू, पण घरातल्या सासूला विचारत नाही, आई बरं वाटतंय का? घरातल्या सुनेला म्हणत नाही, काय ग बाई काही दुखतंय का तुझं, आराम कर आजच्या दिवस मीच करते स्वयंपाक. पण मोबाईलला जी लांबची आहे, कधीतरी कुठेतरी एखाद्या समारंभात छोटीशी ओळख झाली आणि म्हणून आम्ही लगेच काय करायला लागतो, बरोबर आहे ना? संवेदनशीलता जपली पाहिजे आणि ही जपाल त्यावेळेला आपली पुढची पिढी आपण संवेदनक्षम संवेदनक्षम घडवू शकू.